नमस्कार मंडळी, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही का? पैसा येतो पण जातो कुठे? मानसिक शांती नाही आणि सततची चिंता आणि अपूर्णता आहे. मग ही लक्ष्मी सेवा नक्की ऐका, कारण ही सेवा म्हणजे केवळ पूजा नाही, तर तुमच्या जीवनशैलीतला एक परिवर्तनाचा मंत्रच आहे. लक्ष्मी कोण आहे? लक्ष्मी केवळ नाणी, तोटा, नोटा किंवा संपत्ती नाही, ती एक ऊर्जा आहे. ती जिथं असते तिथे संतोष असतो, स्वच्छता आणि सात्विकता आहे तिथेही स्थिर असते. अष्टलक्ष्मी म्हणजेच धनलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, सौभाग्यलक्ष्मी, कुटुंबलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि संतानलक्ष्मी याचं दर्शन ही लक्ष्मी सेवेची पहिली पायरी आहे. चला तर मग आज जाणून घेऊया आपण लक्ष्मी मातेची सेवा कशी करायची आणि काही प्रभावी उपाय, त्यासोबतच काही मंत्र देखील. व्हिडिओला सुरू करण्याआधी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती मिळेल पाहायला मिळेल. सेवा म्हणजे काय? तर सेवा म्हणजे पूजा नाही, ती एक वृत्ती आहे. तुमच्या घरातील वातावरण, मनातील विचार आणि बोलण्यातील जी सौम्यता आहे, रोजची शु शुद्ध कृती आहे, हीच खरी लक्ष्मी आहे. लक्ष्मीला काय आवडतं? तर शुद्धता, प्रेम, संयम, भक्ती आणि नियमितता ही लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुमची लक्ष्मी जर तुमच्यावर नाराज झाली असेल तर तुमच्या घरामध्ये काही तुम्हाला संकेत मिळत असतील, जसे की तुमच्या तिजोरीमध्ये वारंवार उंदीर येत असतील किंवा पाणी गळत असेल, घरामध्ये वाद होत असेल, किरकिर असेल, अचानक मोठे खर्च होत असणार, पैसा येणार पण कोणत्याही कुठल्याही परिस्थितीमध्ये पैसा टिकून राहत नसेल, घरात कोणतीही वस्तू सतत तुटत राहत असेल किंवा देवघरामध्ये तुमचा तुमच्याकडून तेल सांडत असेल किंवा दिवा तुमचा विझत असेल, तर हे काही संकेत आहेत. हे संकेत आपल्याला सांगतात की लक्ष्मी आपल्यावरती नाराज झालेली आहे. तर अशा वेळी तुम्ही कोणते उपाय करावे याबद्दल आपण पाहूया. तर रोजची सेवा कशी करायची आहे? सकाळी तुम्हाला सूर्योदयाच्या आधी उठून झाडू मारून घ्यायचं आहे. झाडू मारण्याचे देखील खूप सारे नियम आहेत, त्याबद्दल एक संपूर्ण माहितीचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केला आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर सूर्योदयाच्या आधी आपल्याला उठायचं आहे आणि सगळं घर स्वच्छ करायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ तुम्हाला तोरण आणि जलशिंपडन करायचं आहे. कमीत कमी वर्षातून एकदा तरी तुम्हाला तोरण हे सारखं बदलायचं आहे. देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिवा लावते वेळेस तुम्हाला लक्ष्मी मातेचं स्मरण करता करता एक मंत्र म्हणायचा आहे, जसा की श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हे तुम्ही सकाळी करायचं आहे. दुपारी तुम्हाला काय करायचं आहे तर घरामध्ये शांत वातावरण ठेवायचं आहे. शक्यतो जर तुम्ही रोजचं अन्न बनवत असतात तर अन्नामध्ये ऊर्जा असते, त्यामध्ये तुम्हाला गोड बोलणं आणि गोड जेवण एखादं तरी बनवावंच बनवलंच पाहिजे. संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला तुपाचा दिवा आणि तुळशीचं पूजन हे नित्यनेमाने करायला पाहिजे. तुळशीजवळ दिवा ठेवणं अतिशय लक्ष्मी मातेला आवडतं आहे, त्यामुळे तुम्ही जर हे नित्यनेमाने केलं तर लक्ष्मी माता तुमच्यावर नक्की प्रसन्न होणार. आणि त्यासोबतच तुम्हाला तुमच्या दाराजवळ एक दिवा लावायचा आहे आणि लक्ष्मीची आरती आणि श्रीसूक्त पठण देखील करायचं आहे.
तर लक्ष्मीपूजनाचा संपूर्ण विधी काय आहे? तर लक्ष्मीपूजन जर तुम्हाला करायचं असेल, शुक्रवारचा दिवस हा लक्ष्मीपूजनासाठी खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही हा उपाय एकदा तरी करून पहा. लक्ष्मी मातेचा तुम्हाला फोटो किंवा मूर्ती त्या दिवशी लागणार आहे. त्यासोबतच तांदूळ, कुंकू, फुलं, दिवा, गंध, सुपाऱ्या, पाणी आणि नैवेद्य. नैवेद्य हा गोडाचाच बनवा आणि लाल वस्त्र तुम्हाला ठेवायचं आहे. सगळ्यात पहिलं तुम्हाला मूर्तीला स्नान करून घ्यायचं आहे. दूध, पाणी आणि गुलाबजल टाकून तुम्हाला मूर्ती किंवा फोटोला स्नान घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गंध लावायचा आहे आणि तांदूळ आणि फुलं अर्पण करायची आहेत. त्यासोबतच तुम्हाला मंत्रजाप देखील करायचा आहे. तुम्हाला अकरा वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. जसं की ओम श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे आणि ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः त्यासोबतच श्री सूक्त पठण पूर्ण पाठ देखील तुम्हाला करायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर अत्यंत असा प्रभावी उपाय मानला गेलेला आहे. आणि या दिवशी तुम्हाला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे, दिवा ओवाळायचा आहे आणि जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता ही जी आरती आहे ही आरती तुम्हाला म्हणायची आहे. त्यासोबतच आणखी दुसरा देखील उपाय आहे, जसे की तुम्ही दररोज जे उपाय करू शकता. घरामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, काही गोष्टींची खबरदारी घ्यायची आहे. जसे की घरामध्ये तुटकी मूर्ती तुम्हाला ठेवायची नाही, बंद पडलेली घड्याळं, न चालणारी घड्याळं घराबाहेर तुम्हाला काढून टाकायची आहेत. संध्याकाळी तुम्हाला झाडू देखील मारायचा नाही आणि मुख्य दाराजवळ तुम्हाला स्वास्तिक दर शुक्रवारी करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला शुक्रवारी तर शुक्रवारी पहाटे म्हणजेच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला दारावरती हळदीचे लिंपण तुम्हाला हळदीचं लेप तुम्हाला लावायचा आहे आणि दारामध्ये छानशी रांगोळी काढून तुम्हाला देवी लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. देवीला गुलाबी आणि लाल कमळाची फुलं देखील अर्पण करायची आहेत. माता लक्ष्मीला कमळाची फुलं अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे तुम्ही त्याची माळ करून जरी देवीला अर्पण केली तरीही चालतं. तुम्हाला आणखी एक ज्या गोष्टी आहेत, असे काही उपाय आहे मी सांगू इच्छिते. तुम्हाला दर शुक्रवारी हा उपाय एकदा तरी करून पहा. तुमच्या आयुष्यामध्ये एकदा जर हा उपाय केला तर तुम्हाला लक्ष्मी आपोआपच प्रसन्न होईल. सगळ्यात पहिलं काय करायचं, तुम्हाला जी पाच नाणी असतात ती तुम्हाला लाल रुमालामध्ये गुंडाळून ही ठेवायची आहेत. एक चांदीचा सिक्का आणि काही कमळाच्या बिया या देखील तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. त्यासोबतच जे श्रीसूक्त लिहिलेला कागद आहे तो देखील तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. या तीन गोष्टी जर तुम्ही तिजोरीमध्ये ठेवल्या तर तुम्हाला लाभ निश्चितच होईल. त्यासोबतच महिलांसाठी काही विशेष असे उपाय आहेत. विशेष अशी महिलांनी विशेष करून शुक्रवारच्या दिवशी स्वच्छतेकडे अतिशय प्रामाणिकपणे लक्ष दिलं पाहिजे. स्वच्छता ही घरामध्ये ठेवलीच पाहिजे. त्यासोबत गुरुवारी किंवा शुक्रवारी ज्या पाच ज्या साध्या स्त्रिया असतात त्यांना तुम्ही साडी ओटी देऊ शकता, वस्त्रदान किंवा अन्नदान तुम्ही या दिवशी केलं तर अधिक शुभ असतं. यामुळे काय होतं, लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर नक्की मिळेल. आणि काही वास्तुशास्त्र आणि मनोवृत्ती ज्या आहेत हे देखील काही महत्त्वाचे उपाय आपल्या आयुष्यामध्ये ठरत असतात. जसं की उत्तर दिशा ही तिजोरीसाठी ठेवायचं असतं. उत्तर दिशा कुबेराचं स्थान असतं, म्हणून तिजोरी ही कायम उत्तर दिशेला ठेवायची असते. देवघर आपलं ईशान्य कोपऱ्यामध्येच असायला पाहिजे आणि दक्षिण पश्चिम या दिशेमध्ये तुम्हाला वजनदार सामान ठेवायचं असतं, जेणेकरून तुमच्यावरती धैर्य मिळेल तुम्हाला. तुम त्यासोबत तुमचा मुख्य दरवाजा हा दररोज दीप आणि स्वस्तिक तुम्हाला करायला पाहिजे. या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर लक्ष्मी माता नेहमी तुमच्यावर प्रसन्न राहील. लक्ष्मी प्राप्तीसाठी जो मंत्र दिला आहे, जसा की ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, हा लक्ष्मी प्राप्ती आणि समाधानासाठी आहे. तुम्ही जर या मंत्राचा रोज अकरा वेळा जप केला किंवा फक्त शुक्रवारी जरी जप केला, मनोभावे जप केला तरीही चालतो. त्यासोबतच ओम ह्रीं श्री लक्ष्मी नमः ह्या आपल्याला मानसिक शांती आणि सौख्य देत असते. त्यासोबत जे श्रीसूक्त पठण आपण करतो ती घरामध्ये एक नवीन ऊर्जा आणि समृद्धी आपल्याला देतच असते. लक्ष्मी कोणत्याही रिचार्ज कार्डाने येत नाही, ती तुमच्या आचार विचाराच्या सात्विक सेवेनेच टिकते. तिची कृपा म्हणजे फक्त पैसाच नाही, तर समाधान, कुटुंबात शांतता आणि व्यवसायात यश, मनात भक्ती आणि घरामध्ये दिव्य ऊर्जेचा अनुभव येतो. फक्त रोज दहा मिनिटं लक्ष्मीची सेवा करी केली तरीही तिचे आशीर्वाद तुमच्यावर तुमच्यावर राहतात आणि तुमच्या घरावर राहतात आणि तुमच्या घरामध्ये सौख्य टिकून राहते, त्यासोबतच पैसा देखील टिकून राहतो. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरायचं नाही. धन्यवाद मंडळी.